सध्या जी सगळी गडबड चालली आहे ना, त्या आजाराचा करेक्ट उच्चार आहे guillain barre syndrome. हा फारच दुर्मिळ न्यूरोलॉजिकल डिसीज आहे. बहुतेक पेशंट पूर्ण बरे होऊ शकतात. त्याचे खणखणीत ट्रीटमेंट आहे IVIG. जेवढ्या लवकर देऊ तेवढं चांगलं. हा संसर्गजन्य नाही, हा पसरत नाही. तुमच्या घरी कोणाला झाला असेल तर तो इतरांना देणार नाही, तो डॉक्टरला देणार नाही, एक पेशंट दुसऱ्या पेशंटला देणार नाही. का? कारण हा ऑटो इम्युन डिसीज आहे. आपण पटकन समजावून घेऊया. समजा दोन मित्र आहेत, शेजारी शेजारी राहतात, वसंतराव आणि सुभान्या. आणि प्रत्येक माणसाचं शरीर हे एक गाव आहे आणि त्या गावामध्ये ते पोलीस आहेत. पण त्या गावातले पोलीस त्या गावाकरता युनिक आहेत. तसे पोलीस दुसऱ्या कुठल्या गावात नाही. कारण वसंताने लहानपणापासून ज्या इन्फेक्शनचा सामना केला आहे त्याच्यावर वसंताची इम्युनिटी बिल्ड झाली आहे. म्हणजे वसंताची इम्युनिटी त्याचे पोलीस आहेत. समजा एक चोर आहे, तो कोण असेल बाबा, बॅक्टेरिया असेल, व्हायरस असेल, काही वॅक्सिन असेल, तो वसंताच्या घरी घुसतो. वसंताचे पोलीस चवताळतात, त्या चोरावर हल्ला करतात आणि एवढा तुफान हल्ला करतात की तो हल्ला चालू असताना ते वसंतातल्या घरातल्या काही अजून लोकांना चोपतात. त्याला म्हणतात ऑटो इम्युन डॅमेज. स्वतःच्याच पोलिसांनी स्वतःच्याच माणसांच्या अगेन्स्ट केलेलं नुकसान, ऑटो इम्युनिटी. समजा तोच चोर सुभान्याच्या घरी घुसला. तुम्ही म्हणालात म्हणजे वसंताने सुभान्याला दिला. नाही, वसंताने सुभान्याला चोर दिला. पण सुभानाच्या घरी जर का काही डॅमेज होणार असेल ते चोरामुळे नाही होते. सुभानाच्या घरातले पोलीस त्या चोरावर जेव्हा हल्ला करतील तेव्हा तो हल्ला प्रमाणाबाहेर गेला आणि सुभानाच्या घरातल्या काही लोकांना त्रास झाला तर ते ऑटो इम्युन डॅमेज होईल. आणि हे वसंत आणि सुभानाच्या घरातले पोलीस एवढे वेगवेगळे आहेत की अशी कल्पनाच करणं शक्य नाही वाटत आहे की दोन्ही पोलीस एकाच प्रकारची रिॲक्शन देऊन दोन्ही घरातल्या लोकांना त्रास देतील. म्हणून गियाबारेचे पेशंट आम्हाला जनरली असे स्पोरॅडिकली मिळतात, असे तुरळक मिळतात, असे अचानक केसेसचा क्लस्टर नाही मिळत. 10 मिळाल्या, 15 मिळाल्या, 25 मिळाल्या, असं पूर्वी झालं होतं. वेल्समध्ये झालं होतं, एकदा अमेरिकेत झालं होतं, कोपनहेगनमध्ये काही केसेस होत्या. <clears throat> आणि आम्हाला प्रत्येक वेळा समजलंच असं नव्हतं की ते काय आहे. आता ते कशामुळे व्हायच्या आधी आपण याची आपण काय करू शकतो बघू शकतो, आपल्या हातात काय आहे. आता केसेसचा नंबर वाढायला लागला आहे, लोक खूप गडबडले. तुमच्या हातात काय आहे ते मी तुम्हाला सांगतो. हा जर का व्हायरस, बॅक्टेरिया काय असेल तर तो बहुधा <clears throat> अन्नातून येतोय किंवा पाण्यातून येतोय. फक्त उकळलेलं पाणी प्या. बाहेर कुठे गेलात तर कोल्ड काय खाऊ नका, फक्त गरम खायचं तर खा. चिकन सध्या काही दिवस पूर्ण टाळा, घरी खाऊ नका, बाहेरही खाऊ नका. हात स्वच्छ धुवा. सरकार काय करू शकेल तर मी सांगतो, अगदी प्रेमाने सांगतो, तसंच्या तसं करा, दुसरं काही वेगळं करू नका.
IVIG treatment आहे, 3.5-4 लाखाला असते, जास्तीच असेल कदाचित. ती जेवढ्या लवकर तुम्ही द्याल ना guillain-barreमध्ये तेवढ्या बेस्ट. तर काय होतं ना, एखादा पेशंट गेला, समजा गरीब आहे आणि त्याच्या डोक्यात आलं हे 4 लाख कव्हर होतील नाही कव्हर होतील, त्या विचारामध्ये त्याने 2-3 दिवस घालवले, तर ते जो तुम्ही 2-3 दिवस थांबाल त्याच्यामुळे कदाचित 2 महिन्याचा रेस्पिरेटर आणि हॉस्पिटलायझेशन मिळेल. त्याच्यामुळे सरकारने डिक्लेअर करून टाकायचं, सध्या ही काय गडबड चालली माहिती नाही आहे ना, ते क्लिअर होईपर्यंत कुठल्याही हॉस्पिटलमध्ये प्रायव्हेट किंवा गव्हर्नमेंटच्या कुठलाही पेशंट असेल guillain-barreचा तर त्याचा IVIGचा खर्च सरकार उचलेल. हे करा सगळं, हे आपल्याला इथल्या इथे सध्या काय चाललंय ते थांबवता येईल आणि मग त्याचा पडताळा घेता येईल. दुसऱ्या स्टेट्समधून IVIGचे स्टॉक घेऊन या, अमेरिकेतून मागवा, फक्त ते स्टॉक करा, बाकी काय करू नका. आता हे कशामुळे होत असेल, हे बॅक्टेरिया असेल काय, कॅम्पॅलोबॅक्टर जेज्युनाय म्हणून होऊ शकतो, पण ते कमी आहे. पाण्यामध्ये असलं तरी लोकांना झाला तो तरी व्हायची चान्स 10,000मध्ये 3च आहे. मग अचानक एवढ्या लोकांना का होतोय, तो बदललाय काय, मग एवढ्या वर्षात बदलला का नाही? दुसरा कुठला व्हायरस असेल का, कोविड असेल का, एन्टेरो व्हायरस D59 असेल का, झिका असेल का, डेंगे असेल का, एक दुसरा बॅक्टेरिया आहे लेप्टोस्पायरोसिस तो असेल का? माझ्यामते त्याच एरियात होतं आहे तर लेप्टोस्पायरोसिस कदाचित रॅट युरिनमुळे होतं, ते होऊ शकत असेल, एन्टेरो व्हायरस असेल किंवा कॅम्पेलोबॅक्टर थोडा वेगळ्या प्रकारचा होऊन आला असेल आणि हे क्लस्टर पटकन संपू शकेल. पण ते काय आहे ते कळेपर्यंत मी सांगितल्या तेवढ्या काळज्या घ्या. आणि मग काय होतं बघू, हवं तर रोज एक अपडेट व्हिडिओ टाकू. Dr. Ravi Godse.